नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे हे धनाजी बेरगळ, त्याचबरोबर त्यांचे बेरगळ कंपनी, चुलते, काका, मामा असे चार पाच जणांचे जे ग्रुप शेती आहे यामध्ये चंदन लागवडीचं नियोजन झालं आहे आणि पूर्ण गाडी आजची चंदन लोडिंग असणार. जे रोप आपण सहा वर्षाचं रोप दिले ते जर रोप म्हटलं तर अशा प्रकारचं रोप आहे, बघू शकतोय रोपाची उंची. अशा प्रकारचे नियोजन. ही जी रोपं आहेत ही रोपं जी आपल्याला घरपोच झाल्यानंतर आपण चार पाच दिवस ठेवायचे आहेत, असा पट्टा लावायचा आहे. बघू शकतो आपण चंदनाचा असा पट्टा लावून रोपं नंतर लागवड करायची असतात. वातावरणात रोपं सुटेबल झाल्यानंतर आपल्याला शंभर टक्के रोपाची वाढ होत असते. आता खराब रोपं जी वाढतात, पानगळ झालेली आहेत, फुटवा यायचे आहेत, ती रोपं बाजूला ठेवली जातात आणि त्यानंतर आपल्याला शेतकरी बंधूंना सिलेक्टेड रोपं दिली जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनाची माहिती घेणार आहोत. सफेद चंदन म्हणजे हे झाड जे आहे हे होस्ट प्लांट ह्याला लावला पाहिजे. होस्ट म्हणजे हे झाड परोपजीवी झाड आहे, दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती वाढतं, त्यामुळे बाजूला पाच फुटावरती अण्णा ते रोप बदला, ते रोप बदल की अण्णा, ते आता ठेवलेलं बदल की कसलं भरलेस असं का? सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तर हे जे रोप आहे हे लोडिंग करताना आता आपण बघू शकतोय अशा प्रकारची जी आपली रोपं आहेत जमिनीत लागले की फुटवा चांगला घेणार सिलेक्टेड रोपं. आता चंदनाची आपण माहिती घेणार आहोत. सफेद चंदन म्हणजे आपल्याला हिची लागवड दहा बाय दहा एकरामध्ये साडेचारशे रोपं आणि होस्ट म्हणून बेरगळ कंपनी जी आहे धनाजी बेरगळ घरणिकीचे, त्यांनी जी रोपं घेतलेली आहेत ती महोगणीची घेतलेली आहेत. आता महोगणी त्यांना सजेस्ट का केलेलं आहे आपण, तर हे झाड जे आहे ते सरळ वाढतं, वसब होत नाही आणि मध्ये आपल्याला दहा दहा फुटावरती आंतरपिकं घेता यावीत ह्या हिशोबाने त्यांना आपण महोगणीचं नियोजन दिलं आहे. कारण बरीच लोकं कडुलिंबाबरोबर मिल्याडुबे अशी जी झाड लावतात त्याचा सात आठ वर्षामध्ये उत्पादनाचा बेस काय नसतो, त्या आधारे आपण सात आठ वर्षामध्ये महोगणी जरी तोडली तर आपल्याला महोगणीपासून चांगले पैसे रिटर्न मिळतील. ह्या हिशोबाने त्यांना होस्ट म्हणून आपण महोगणीचं नियोजन दिलेलं आहे. आता ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग जी चाललेली आहेत दहा बाय दहावरती लागवड केल्यामुळे साडेचारशे रोपं एकरामध्ये.
तर मिल्या डुब्या पण आपण साडेचारशे रोपं लावू शकतो. आता ही रोपं लावताना ह्याच्यामध्ये लाल माठ बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये, असं तण जे असतं ते लाल माठ. एखाद्या पिशवीत तण नसेल तर हे आपण वेल पाठवतोय, ते वेल कट करून प्रत्येक रोपाच्या बाजूला लावायचे आहेत, जेणेकरून रोपाला ऑक्सिजन जे देण्याचं काम करतं, होस्ट करतं, ते आपण मिल्या डुब्याच्या आणि प्लस ह्या लाल माठच्या आधारे करू शकतो आहे. अशा प्रकारे हे लोडिंग जे चाललेलं आहे
झिरो सत्तर
घरणिकीसाठी सफेद चंदन.
पावाची घाण ही हेच नंबर आहे. शहाण्णव त्र्याहत्तर नाही, शहाण्णव नऊ शहाण्णव
आता याचा उत्पादनाचा जर बेस बघितला तर हे चंदन दहा ते बारा वर्षामध्ये तयार होतं आणि आपल्याला सरासरी एका झाडापासून दहा ते बारा किलो हे सफेद चंदनाचं उत्पादन मिळत असतं.
गेली होय?
आज दोन हजार सतरामध्ये जो जी आर झाला आहे त्यामध्ये आपल्याला चंदनाचा हा किलोचा दर सहा सात हजार रुपये दिलेला आहे. प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयाने वाढत जाऊन अगदी आपल्याला आणि दहा बारा वर्षामध्ये दहा हजार रुपयेपर्यंत हा किलोचा भाव जाईल. वाढते लोकसंख्येनुसार तिची मागणी वाढत असत्या, त्या हिशोबाने आधारे आपल्याला चंदनाचा हा दर, बाजारपेठ बाजारपेठ हे सर्व आपल्याला नियोजन जे असतं या आधारे दर वाढत असतो. तर अशा प्रकारे हे आता जे घरणिकीचं लोडिंग चाललेलं आहे, याचबरोबर ह्यानंतर आपण महोगणीचं लोडिंग करणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लाल माठ हे स्पेशल पण आपण देत आहे. गाडी भरत असताना आता लाल माठ पण आपल्याकडे येत आहे, तो लाल माठ त्यांना देत आहे. तिने भाजी खोडल्यासारखं शेंडे खोडून त्याचं एक दोन दोन इंचाचे तुकडे करून रोपाच्या बाजूला लावायचं, तूर मका दोन दोन दाणे टाकायचं. रोपं आल्यानंतर फक्त एक चार दिवस झाडाखाली ठेवायचे आहेत. आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. चार ते पाच दिवसानंतर आपण लागवड करू शकतो. आता रोप लावते वेळी खड्डा जो आहे हा खड्डा साधारण आपल्याला एक बाय एक बाय एक फूट, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड आणि थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावले की त्या बाजूला तूर मका लावायची आहे. रोपाची पानगळ होईल आणि परत नवीन फुटवा येईल.
पॉईंट होतं
तर अशा प्रकारे परोपजीवी जे झाड आहे त्यामध्ये आपण सफेद चंदनाची जी लागवड बघत आहोत, व्हिडिओ बघत आहोत, तुम्हाला तर माहिती आहे विशेष भारी, कारण आता सफेद चंदन जर म्हटलं तर याला होस्ट द्यावाच लागतो आणि होस्ट दिल्यामुळे झाडाची वाढ होत असते.
पॉईंट खेळायचं.
होस्ट म्हणजे आता आपण जे महोगणी प्लस लाल माठ आणि त्याच्या बाजूला तूर मका ही रोपं सजेस्ट करत असतो, त्यामुळे रोपाची वाढ फास्ट होते. अगदी एका वर्षातच हे चंदन आठ दहा फुटापर्यंत उंची वाढतं. दोन वर्षात बऱ्यापैकी उंची पूर्ण होऊन आपल्याला उत्पादनाचा जो बेस आहे तो दहा ते बारा वर्षात तयार होतो. आता ही ग्रुप शेतीवरती लागवड असल्यामुळे बेरगळ कंपनीची आपल्याला हे पूर्ण बघता येईल. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, आता नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावरती अनुदान घेऊ शकतो वन शेतीकडून, तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत हे सर्व अनुदान आपण घेऊ शकतो.
आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. असं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळत असतात. एकदम हेल्दी रोपं आहे, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. सफेद चंदन लोडिंग घरणिकीसाठी धनाजी बेरगळ, बेरगळ कंपनी ग्रुप शेतीवरती चंदन लागवड. पूर्ण जवळजवळ आता चंदनची जी रोपं आहेत ती दोन हजार रोपं भरायची आहेत. महोगणी दोन हजार भरायची आहे, बघू शकतो आपण. कारण हे ग्रुपमध्ये असल्यामुळं क्वांटिटीवरती हे आपल्याला लागवड आहे. एक एक एकरचं सर्वांनी नियोजन केल्यामुळं एकरामध्ये साडेचारशे रोपं बसतात. दोन हजार सफेद चंदन आणि दोन हजार महोगणीचं लोडिंग हे आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सिलेक्टेड रोपं भरली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सफेद चंदनाबरोबरच आपल्याकडे रक्तचंदन, ज्याला होसची गरज नाही, ते आपल्याला एक वर्षाचं पण रोप मिळतं. त्याचबरोबर दोन वर्षे, तीन वर्षे, अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याला ती रोपं गव्हर्नमेंटच्या मोबदल्यासाठी आपण रक्तचंदनची तयार झाडं पण लावू शकतो, ती आपल्याकडे मिळतात. असे आपल्याकडे पस्तीस एकरात पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आजचं हे जे ग्रुप शेतीचं लोडिंग चाललेलं आहे, चंदन लागवड बघू शकतो व्हिडिओ आपण, रोपाची उंची बघू शकतोय. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती न विसरता संपर्क करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीचे रोपं हे एकाच ह्याच्यामध्ये आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन.